नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचारा की.
इंजिनियरला मराठीत काय म्हणतात?
काय माहित नाही हो.
गुड आफ्टरनून बाळा.
Good afternoon.
बरं, शाळा जातोस का कॉलेजला आहेस?
आत्ताच 12वीची एक्झाम दिल्या.
वा वा, छान छान छान. तर मला काय म्हणायचं आहे, तुला एक प्रश्न विचारू का?
विचारा की.
इंजिनियरला मराठीत काय म्हणतात?
काय माहित नाही हो.
जा बाबा घरला, ताक पिऊन झोप जा, जा. मरणाचं ऊन वाढले, जा पटमन. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
हो, विचारा की.
इंजिनियरला मराठीत काय म्हणतात?
बेरोजगार. बरं, ते जाऊ द्या, तुम्ही काय काम करताय?
इंजिनियर आहे मी.
म्हणूनच बोंबलत हिंडालेस लोकांना प्रश्न विचारत.